नमस्कार मित्रांनो, बघा शेळीपालन करताना अनेक अनेक अनुभव येत असतात माणसाला. तर असा अनुभवसुद्धा तुमच्या शेळीपालनाच्या याच्यामध्ये घडू शकतो. बघा आता ही आपल्या साहिल भाऊची शेळी आहे, गावरान उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. एक बोकड आणि एक पाट दिलाय ना, पण विषय कसा झाला सांगा साहिल भाऊ.
एक म्हणजे पहिलं पिल्लू सरळ आलं मुंडके भाऊ, दुसरं पायाकून आलं त्यांना ते त्याचा नाळ तुटला, त्याच्यानं ते बाहेर आलं ना.
बर. बर. बघा मित्रांनो, तर काय विषय झाला बघा, ही जी पाट आहे, पाट एक पाट एक बोकड आहे.
चालेल.
काही डसलं बिसलं काय पाहिजे त्याला, त्या बाटली खाली काय आहे का?
हा.
बर, बघा मित्रांनो, हे जे पिल्लू आहे पोटामध्ये ॲक्टिव्ह झाल्यामुळे, म्हणजे काय झालं, पोटामध्येच त्याचा नाळ तुटला गेला म्हणा किंवा मग पोटामध्ये शी केली त्यानं, लेंडी केली, त्याच्यामुळं कंडिशन अशी झाली पोटामध्ये फिरता फिरता मग जेव्हा बाहेर यायचा वेळ आला तेव्हा त्याचा नाळ तुटून गेला आणि जी बेंबीची जागा असते मित्रांनो ती उघडी पडली आणि त्या उघड्या जागेवरून जे मधलं आपली काय म्हणता आपण नळ्या वगैरे असतात त्या नळ्या बाहेर आल्यात मित्रांनो त्याच्या. तर असे प्रॉब्लेमसुद्धा या शेळी पालनामध्ये येतात बघा मित्रांनो. आता काय विषय झाला, ते वजनामुळं ते बाहेर तर येते पण मध्ये टाकायला त्याला थोडासा प्रॉब्लेम आहे. बघूयात आता कसं जमतं ते. आम्ही प्रयत्न केला पण ते काय मला वाटत नाही. बघा ह्या अशा पद्धतीनं ते बाहेर आलेले आहे. असे प्रॉब्लेम येत असतात मित्रांनो, याला डगून चालत नाही. 3-3 पिल्लं देणारी शेळी आहे, अजून एक पिल्लू ती आरामशीर देईल, त्याच्यामुळं त्या शेळीचं पिल्लांची लेवल तर होईल, पण मॉर्टॅलिटी रेटमध्ये हे असे प्रॉब्लेमसुद्धा होतात. पिल्ल म्हणजे शेळी एक 2-4 घंटे लेट येली म्हणा, त्याच्यामुळं पिल्लू पोटात ॲक्टिव्ह झाल्यामुळे पोटातच शी केली पिल्लाने आणि पिल्लू आता या कंडिशनमध्ये आहे बघा. होप त्याला काय आता बघू काय होतं काय नाही ते. अशा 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 कंडिशनमध्ये मित्रांनो 100 पिल्लामधले 4 ते 5% पिल्लं म्हणजे 3 ते 4% पिल्लं हे वाचत असतात. तर बघूयात काय होतं काय नाही ते. आता सध्या इथं पूर्ण शस्त्रास्त्र अवेलेबल नाही आहे, नंतर काहीतरी प्रयत्न केला असता आपण त्याला. असू द्या, काय वाटतं, देईन का अजून एक पिल्लू? आम्ही लाईव्ह होतो मित्रांनो, लाईव्हमध्ये डिलिव्हरी झाली, तुम्ही लाईव्हमध्ये पण जाऊन बघू शकता कशा प्रकारे पिल्लू ओढलं गेलं. पायाळू पिल्लू होतं, पोटामध्ये त्यांनी त्या फुग्यामध्ये तुम्हाला दिसत असेल त्या लाईव्हमध्ये पोटामध्ये त्यांनी लेंडी वगैरे टाकली होती. पोटामध्ये ॲक्टिव्ह होण्याचे हे परिणाम आहेत. काय अडचण नाही, शेळी रवंत वगैरे करते व्यवस्थित, दूध वगैरे क्लिअर आहे तिला आणि पिल्लंही चांगले आहेत, मोठमोठे पिल्लं दिले यावेळी. इनब्रीडिंगचा गुणदोषसुद्धा काही वेळेस असू शकतो मित्रांनो. बघूया काय होतं काय नाही ते. बाकी शेळ्या तिकडे आहेत, काही इकडे आहेत. हे बघा, हे पिल्लू आहेत. ओके, चलो बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.